अनिशचा मोठा निर्णय, भैरवीने घातली आपल्या आईला बंदी. ashok mama या मालिकेत अनिश आणि भैरवीच्या झालेल्या वादांमुळे अनिशने आता नवीन जॉब बघण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडे भैरवी आपल्या आईला समजूत घालत आहे की तू आमच्या घराचं वातावरण बिघडू नकोस, जर तू असं केलंस तर मी तुला आमच्या घरी येण्यास बंदी घालेन. तर तिने आपल्या आईला हे देखील सांगितलं आहे की मला मुलांची जबाबदारी घ्यायची आहे. आणि भैरवी आपल्या आईला हे देखील सांगते की मी खूप विचारपूर्वक हा निर्णय घेतला आहे, तर तू यावर मध्यस्थी करू नकोस. तर भैरवीच्या अशा बोलण्याचा काय होईल परिणाम हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.